मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी गारगोटी येथील वृद्ध महिलेच्या हृदयावर अवघड अशी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करून तिला जीवदान दिले. सुनंदा पांडुरंग पवार, वय वर्ष सदुसष्ट, राहणार गारगोटी भुदरगड यांना त्रास होत असल्यामुळे त्यांनी येथील स्थानिक डॉक्टरांना दाखवले. यावेळी तेथील डॉक्टरांनी त्यांना बायपास सर्जरी करण्याचा सल्ला दिला. तसेच बायपास सर्जरी करून सुद्धा तीस टक्के गॅरंटी दिली होती. यावेळी त्यांच्या नातेवाईकांनी मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडे उपचारासाठी दाखल झाले. यावेळी डॉक्टर रियाज मुजावर यांनी तपासणी केल्यानंतर त्यांच्या हृदयाच्या तीन नाड्या नव्वद टक्के कॅल्शियम जमा होऊन ब्लॉकेज झाला होता. तसेच त्यांचे वय पाहता त्यांच्यावर उपचार करणे जोखमीचे होते. यावेळी डॉक्टर मुजावर यांनी रोटा ॲम्बलेश आणि I V L या आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने बलूनद्वारे या हृदयाच्या नाड्यातील कॅल्शियम फोडून दोन नाड्या मोकळ्या केल्या. मात्र तिसऱ्या नाडीतील कॅल्शियम फोडताना अनेक अडथळे येत होते. मात्र डॉक्टर रियाज मुजावर यांनी आपले कौशल्य वापरून या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बायपास सर्जरी टाळत अखेर त्या वृद्ध महिलेवर यशस्वी शस्त्रक्रिया करून त्यांना जीवदान दिले. यावेळी सुनंदा पवार यांना डॉक्टर रियाज मुजावर यांचे आभार मानताना अश्रू अनावर झाले होते. डॉक्टरांच्या रूपाने मला देव भेटला अशा शब्दात त्यांनी डॉक्टरांचे आभार मानले. अशा अवघड शस्त्रक्रिया करण्यासाठी यापूर्वी अनेक रुग्णांना मुंबई, पुणे या ठिकाणी जावे लागत होते. त्यामुळे अनेक रुग्णांना ते परवडणारे नव्हते. मात्र आता अशा प्रकारच्या अवघड शस्त्रक्रिया सांगली मिरजेत यशस्वी करण्यात डॉक्टरांना यश आले. डॉक्टर रियाज मुजावर यांनी अनेक अवघड शस्त्रक्रिया करून अनेक रुग्णांना जीवनदान दिले आहे.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट म्हणून मिरज येथे प्रॅक्टिस करतो. सुनंदा पवार, वय वर्ष सिक्स्टी सेवन, राहणार विजयनगर, ही महिला माझ्याकडे मागच्या आठवड्यामध्ये अ, दाखवण्यासाठी आली. त्याची अँजिओग्राफी झा झाली असता त्याच्यामध्ये तीन ब्लॉक होते व तिन्ही ब्लॉक हे कॅल्शियमने भरलेले होते. त्याला बायपास करण्याचा सल्ला देण्यात आला, पण पेशंटची मानसिकता ही बायपास करण्याची नव्हती. त्यामुळे त्याला I V L intravascular lithotripsy तसेच रोटा अब्लेटर या दोन आधुनिक मशीनीद्वारे ते कॅल्शियम फोडण्यात आले व तिन्ही ब्लॉक ओपन करण्यात आले. ही शस्त्रक्रिया अ, छोट्या भुलेखाली एक तासाच्या मध्ये करण्यात आली. अँजिओप्लास्टी केल्यानंतर पेशंट दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज करण्यात आला. आज पेशंट पाचव्या दिवशी फॉलोअपला आला आहे. पेशंट हा पूर्णपणे नॉर्मल आहे. त्यामुळे काही लोकांना ज्यांना आधुनिक अ, अ, यंत्राद्वारे अँजिओप्लास्टीची गरज आहे, ह्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया आत्ता मिरजेमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. त्याने आपण त्यांचा लाभ अ, रुग्णांना देत आहे.
पांडुरंग पवार, माझे गाव गारगोटी. मी बऱ्याच ठिकाणी चौकशी केली, मला असा पण सल्ला दिला नव्हता. शेवटी आम्ही काय केलं की माझ्या मुलीला मुलाला बोलवून घेतलं.
देव माणूस माझा परमेश्वर, माझा बाप आला माझ्या खाली वर गेलेला आणि माझ्या वाचवलं. बरं वाटतंय. त्यांचं कधीही मी ऋण विसरणार नाही. त्याच मुजावर.
माझे नाव ज्योती जीवन चव्हाण. अ, माझ्या आईचं ऑपरेशन रियाज मुजावर सरांनी सक्सेसफुली करून दाखवलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. कारण आम्हाला काय झालेलं की अ, ज्यावेळेला माझ्या आईला त्रास चालू झाला त्यानंतर आम्ही बऱ्याच डॉक्टरांचा सल्ला घेतला. त्यांनी आम्हाला ओपन सर्जरीचा सल्ला सगळ्यांनी दिलेला होता. प्लॅस्टिकसाठी आमच्यासोबत कोणी तयार नव्हते, पण अ, ज्यावेळेला ओपन सर्जरीचा ज्यावेळेला त्यांनी सल्ला दिला त्यावेळेला सगळ्यांनी आम्हाला पन्नास टक्के पण डॉक्टरांनी गॅरंटी आम्हाला दिलेली नव्हती. तरी पण आम्ही त्यातून प्रयत्न करायचा म्हणून आमच्या आईसाठी आम्ही बरेचसे डॉक्टर आणि त्यांचे सल्ला आम्ही घेऊन पुढे पुढे आलो. तर आम्हाला एक असं अ, माळी सर म्हणून एक आम्हाला भेटले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की रियाज मुजावर सर आहेत, ते याच्यावर बेस्ट आहेत आणि ते बाप माणूस आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांच्या सल्ल्यानं जर गेला तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल आणि ते करेक्ट तुम्हाला त्याच्याविषयी आपल्याला सल्ला देतील. त्यासाठी आम्ही रियाज मुजावर सरांच्याकडे आलो. त्यांनी आमची एन्जिओग्राफी परत केली आणि त्यांनी एक चांगला मार्ग आम्हाला दाखवला की ते म्हणले की आम्ही कुठल्याही परिस्थितीत पंच्याण्णव टक्के त्यांचं मी सक्सेसफुली करण्याचा प्रयत्न करतो, तसं तुम्ही आम्हाला साथ द्या. त्या पद्धतीने आम्ही त्यांची साथ दिली. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही दैवी शक्ती, माझे प्रयत्न आणि एक त्यांचं दैव या तीन गोष्टी आपण मायनस केल्या तर मी बाकीचे सगळे माझे प्रयत्न साकार करून त्यांना सक्सेसफुली मी त्यांना तयार करू शकतो, असं ज्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं त्यावेळेला बरंचसं म्हणजे आम्ही काहीतरी जिंकल्यासारखं वाटलं. म्हणून आम्ही त्या सरांच्याकडे आलो आणि त्यांनी आमचं ऑपरेशन जे आहे ते सक्सेसफुली केलं. कारण त्यांना नव्वद नव्वदचे असे तीन त्यांच्याकडं हार्टचे हे होते, ब्लॉकेज होते आणि त्याच्यावर कॅल्शियमचे थर असल्यामुळे आम्हाला रिस्की ऑपरेशन म्हणून सांगितलेलं. त्यामुळे आम्ही त्यांच्या सल्ल्याने गेलो आणि इतकं चांगलं आम्हाला त्यांनी सहकार्य केलं, त्यामुळे त्यांचं शतशः आभार.